जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
तालुकास्तरीय खेळांच्या स्पर्धेत ब्राईट फ्युचर स्कूलचे यश. खडकी दौंड, दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांनी शिस्त, नेतृत्व हे गुण आत्मसात करून त्यांचा सर्वांगीण विकास व शारीरिक विकास व्हावा या उद्देशाने bright future English medium school आणि ज्युनियर कॉलेज खडकी येथे संस्थेच्या व क्रीडा शिक्षक पोळेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना विविध खेळांचे प्रशिक्षण देऊन त्यांचा सराव करून घेतला जातो व तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय स्पर्धांमध्ये त्यांना सहभागी केले जाते. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी bright future English medium school and junior college खडकीमधील विद्यार्थ्यांनी नुकत्याच झालेल्या तालुकास्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेत उत्कृष्ट आणि उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या स्पर्धेमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी पदके जिंकून शाळेची आणि तालुक्याची मान उंचावली आहे. दहा विद्यार्थ्यांची निवड जिल्हास्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेसाठी झाली आहे. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुलांची स्पर्धा तर दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुलींची स्पर्धा पार पडली. या दोन दिवसाच्या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी प्रचंड मेहनत आणि जिद्द दाखवत यश मिळवले. यशस्वी खेळाडू आणि त्यांची कामगिरी. तालुकास्तरीय स्पर्धेत पदके मिळवून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांची नावे आणि त्यांच्या क्रीडा प्रकारातील कामगिरी खालीलप्रमाणे. मुलांची शानदार कामगिरी. तुषार शिंदे, वयोगट एकोणीस, याने लांब उडी व उंच उडी या दोन्ही प्रकारात पहिला क्रमांक पटकावत दुहेरी यश संपादन केले. श्रेयस वाघ, इयत्ता नववी, वयोगट चौदा, या खेळाडूने गोळाफेक आणि थाळीफेक या दोन्ही क्रीडा क्रीडा प्रकारात पहिला क्रमांक मिळवला आहे. प्राज्योत गाडे, वयोगट सतरा, याने हातोडा फेक मध्ये दुसरा क्रमांक मिळवला. आकाश नांगरे, वयोगट एकोणीस, याने भालाफेकमध्ये दुसरा क्रमांक प्राप्त केला. अथर्व बावळे, वयोगट चौदा, लांबउडी द्वितीय क्रमांक. तसेच मुलींची शानदार कामगिरी. मुलींनीही या स्पर्धेत आपला ठसा उमटवत चमकदार कामगिरी केली आहे. उत्कर्षा पानसरे, वयोगट एकोणीस, हिने भालाफेकमध्ये पहिला क्रमांक मिळवत सुवर्णपदक जिंकले. श्रावणी बावळे, वयोगट सतरा, हिनेही भालाफेक या क्रीडा प्रकारात पहिला क्रमांक पटकवला. तसेच यावेळी शीतल वाघमारे, वयोगट चौदा, हिने गोळाफेकमध्ये पहिला क्रमांक मिळवला. पायल अनिल गुनवरे, वयोगट सतरा, हिने थाळीफेकमध्ये पहिला क्रमांक पटकावला. स्नेहा गाडे, वयोगट एकोणीस, हिने भालाफेकमध्ये दुसरा क्रमांक मिळवला. या सर्व यशस्वी खेळाडूंचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष मा राजू गायकवाड, सचिव ऋषिकेश गायकवाड, उपाध्यक्ष तेजस गायकवाड, खजिनदार तुषार काळे, मुख्याध्यापिका शीतल शीतल काळभोर तसेच उपमुख्याध्यापक योगेश हगारे व क्रीडा शिक्षक मारुती पोळेकर यांच्या हस्ते करण्यात आला व क्रीडा शिक्षक मारुती पोळेकर यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला व सर्व यशस्वी खेळाडूंना पुढच्या स्पर्धांसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. उपसंपादक गणेश झेलकर.